नमस्कार मंडळी, नेतृत्व किंवा नेता हा काही एका रात्री घडत नाही किंवा तो वारसा हक्काने देखील तयार होत नाही. आपले आजोबा, आपले बाबा हे नेता होते म्हणून त्यांचा मुलगा हा कधीही नेता होत नाही आणि जर तो नेता झाला तर तो इतका वाईट नेता होतो. त्याचं उदाहरण आपण राहुल गांधीमध्ये बघितलं, अखिलेश यादवमध्ये बघितलं, आदित्य ठाकरेंमध्ये बघितलं. नेतृत्व घडवण्यासाठी त्याचं पालन पोषण करावं लागतं, जोपासना करावी लागते, त्यानंतरच त्या व्यक्तीमधून नेतृत्व निर्माण होतं. असंच एक नेतृत्व सध्या दिल्लीत घडवलं जातंय आणि हे नेतृत्व आहे ते म्हणजे डॉक्टर shrikantshinde. उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे चिरंजीव डॉक्टर shrikantshinde हे खासदार आहेत आणि लोकसभेत आहेत. तिथे शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व लोकसभेत करतात. हे नेतृत्व घडवायला मोदी आणि शाह यांनी सुरुवात केली आहे का? आता कुठेतरी shrikantshinde यांच्यामध्ये मोदी amitshah यांना स्पार्क दिसलेला आहे. त्याशिवाय मोदी amitshah एखाद्या व्यक्तीला, मग तो तरुण असेल, मध्यमवयी असेल किंवा ज्येष्ठ असेल, घडवायला जात नाही. ज्या वेळेस मोदी amitshahंना एखाद्या तरुणामध्ये खरंच नेतृत्व गुण दिसतात, त्याच वेळेस त्या नेतृत्वाला घडवण्यास सुरुवात होते. shrikantshinde हे लोकसभेमध्ये असताना विरोधकांना ज्या तळमळीने उत्तरं देतात किंवा ज्या पद्धतीने केंद्र सरकारची अर्थात मोदी सरकारची बाजू मांडतात, त्यातून एक स्पष्ट होतं की हा तरुण हा आगामी काळात एक मोठं नेतृत्व म्हणून पुढे येणार आहे. आणि त्या दृष्टीने मोदी आणि amitshah यांनी या तरुण नेतृत्वाला वाव देण्यास सुरुवात केलेली आहे. ही जी संधी मिळते वरिष्ठांकडून ही मौल्यवान असते आणि त्या संधीचा जो फायदा करून घेतो तोच पुढे जातो. दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेस भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या होत्या आणि भाजपचं सरकार महाराष्ट्रात येणार हे निश्चित झालं होतं, त्यावेळेस मुख्यमंत्री कोण असणार असा प्रश्न निर्माण झाला.
अनेकांनी वेगवेगळी नावं जाहीर केली, कारण ते सगळे ज्येष्ठ भाजप नेते होते. मग एकनाथ खडसे असतील, मुनगंटीवार असतील, यांची नावं पुढे केली. मात्र केंद्रीय नेतृत्वाला म्हणजे अर्थातच मोदी amitshah यांना काहीतरी वेगळंच अपेक्षित होतं आणि त्यांनी नवख्या devendrafadnavis यांना संधी दिली, त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यावेळेस सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, कारण महाराष्ट्राची परिस्थिती तशी होती. विरोधी पक्षामध्ये sharadpawar यांच्यासारखा निष्णात नेता होता जो कधीही फडणवीसांना अडचणीत आणू शकत होता. पण असं असतानाही मोदी amitshah यांनी devendrafadnavis यांच्यामधले नेतृत्व गुण बघितले आणि त्यांना संधी दिली. ही संधी अशीच मिळाली का, तर नक्कीच नाही. फडणवीस नेतृत्व करू शकतात, समर्थपणे महाराष्ट्र हाताळू शकतात हे मोदी amitshahंना कळलं आणि त्यानंतर फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि आपली निवड ही फडणवीस यांनी सार्थकी लावली. तसंच एक eknathshinde यांचे चिरंजीव डॉक्टर shrikantshinde यांच्या बाबत आहे. या तरुणामध्ये स्पार्क आहे हे कळल्याबरोबर मोदी amitshah यांनी पक्ष कुठला याचा विचार केला नाही मित्रांनो, नाही केला. त्यांनी सरळ संधी द्यायला सुरुवात केली आणि ती त्यातली मोठी संधी जर कुठली shrikantshinde यांना मिळाली असेल तर ती म्हणजे शिष्टमंडळाचं नेतृत्व करणं. ऑपरेशन सिंदूर नंतर संपूर्ण जगाला ऑपरेशन सिंदूर काय आहे याची माहिती देण्यासाठी विविध शिष्टमंडळ मोदी सरकारने नेम नेमली आणि त्यापैकी एका शिष्टमंडळाचं नेतृत्व नवख्या डॉक्टर shrikantshinde यांना देण्यात आलं. डॉक्टर shrikantshinde हे तरुण आहेत, नवखे आहेत, पण तरीही ते भारताची योग्य भूमिका परदेशात मांडू शकतील हा विश्वास मोदी amitshah या नेतृत्वामध्ये होता आणि त्यामुळेच त्यांनी shrikantshinde यांना संधी दिली. पुन्हा shrikantshinde हे कुठल्या देशात जाणार होते तर मुस्लिम राष्ट्रात जाणार होते. तिथे कन्व्हिन्स करणं फार अवघड होतं, तरीही ही कठीण कामगिरी त्यांनी shrikantshinde यांच्यावर सोपवली आणि shrikantshinde यांनी ती लीलया पार पाडली. ते गल्फ कंट्रीजमध्ये गेले, तेथील नेत्यांना त्यांनी समजवलं की भारताचं ऑपरेशन सिंदूर काय आहे आणि त्यांचं शिष्टमंडळाची कामगिरी ही चांगली ठरली असं म्हटलं जातं.
त्यानंतर मित्रांनो आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये पोलिंग एजंट म्हणून shrikantshinde यांची निवड करण्यात आली. पुन्हा मोदी amitshah यांनी राजकारण shrikantshinde कसं खेळू शकतात हे दाखवण्याची संधी अर्थातच shrikantshinde यांना दिली आणि shrikantshinde यांनी त्या त्या संधीचं देखील सोनं केलं. त्यांनी अशा प्रकारे नियोजन केलं की इंडी आघाडीची चाळीस मतं फुटली. राधाकृष्णन जे रालोआचे उमेदवार आहेत ते तर विजयी झाले, पण सगळ्यात मोठा जो फटका इंडी आघाडीला बसला त्याचे एक शिल्पकार हे shrikantshinde देखील आहेत असं म्हटलं जातं. ही देखील संधी त्यांनी सार्थकी ठरवली आणि तिथेच एक गोष्ट स्पष्ट झाली की shrikantshinde यांच्या रूपाने मोदी amitshah यांनी एक नवीन नेतृत्व दिल्लीमध्ये घडवायला सुरुवात केलेली आहे. संधी सहसा मिळत नाहीत मित्रांनो, आणि राजकारणात तर मिळतच नाहीत, अनेक वेळा हिसकावून घ्याव्या लागतात. ज्या वेळेस वरिष्ठ संधी देतात त्यावेळेस ते त्या व्यक्तीमध्ये काहीतरी गुण बघत असतात आणि ते गुण जेव्हा प्रकर्षाने जाणवायला लागतात त्याच वेळेस संधी दिली जाते आणि मग तो कुठल्याही पक्षातला उमेदवार असो त्याला संधी दिली जाते आणि त्या संधीचं सोनं त्याने केलं की हळूहळू त्याच्यामधले नेतृत्व गुण हे जगाला दिसू लागतात. shrikantshinde यांच्या बाबतीतही तेच झालेलं आहे. shrikantshinde यांना संधी मिळाली आणि त्यांनी सोनं केलं. केवळ shrikantshinde नाहीत मित्रांनो, रामविलास पासवान यांचा मुलगा, त्यानंतर पुण्याचे खासदार मुरली अण्णा, हेही नेतृत्व मोदी amitshah यांनी घडवायला सुरुवात केलेली आहे. आपली पुढची पिढी घडवायला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या वेळेस शीर्ष नेतृत्व ही पुढची पिढी घडवायला सुरुवात करते त्यावेळेस एक गोष्ट स्पष्ट असते मित्रांनो, की आपली विरासत पुढे कायम राहावी याची तजबीज करण्यात येत असते. तर असं हे नेतृत्व हे मोदी amitshah यांनी घडवायला सुरुवात केलेलं आहे. आता मित्रांनो महाराष्ट्रात या आणि विचार करा, ह्याच्या काही बातम्या चालवल्या जात आहेत ना, eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यामध्ये वितुष्टता, eknathshinde नाराज आहेत, devendrafadnavis eknathshinde यांना जाळ्यात पकडण्याचा प्रयत्न करतायत वगैरे वगैरे वगैरे.
जर केंद्रीय भाजपचं केंद्रीय नेतृत्व हे eknathshinde यांना अशा प्रकारे जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्यांच्या पक्षातल्या तरुण नेतृत्वाला घडवण्याची संधी डॉक्टर shrikantshinde यांना कधीच मिळाली नसती. त्यामुळे जे काही महाराष्ट्रात असतं यातल्या ऐंशी ते नव्वद टक्के बातम्या या पेरलेल्या असतात हे एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.